बाय प्रोडक्ट्सबद्दल आता जो शब्द वापरलात तर त्याच्यावरून एक गोष्ट आठवली की तुम्ही चायनाला गेला होता. चायनामध्ये तुम्ही जी इंडस्ट्री पाहिली बांबूची, I think तुम्ही जसं म्हटलं होतं की तिथे एक इंडस्ट्रियल एस्टेटसारखं असं, जसं आपलं MIDC असतं तसं तिथे एक तिथलं एक MIDC types असतं की जिथे केवळ बांबूचंच काम केलं जातं. मोठमोठ्या बिल्डिंगांमध्ये केवळ बांबूचेच बाय प्रोडक्ट्स बनवले जातात वेगवेगळे. तुम्ही कोणते कोणते बाय प्रोडक्ट्स पाहिले बांबूचे तिकडे?
मला तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, काही गोष्टी एवढ्या छान आवडल्या तिथल्या चायनीज गव्हर्नमेंटच्या आणि शेतकरी जे काय करतात, त्यांनी बांबूचे क्लस्टर केलेले आहेत.
हं. हं, हं, हं. बरं.
म्हणजे let's example, आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद जिल्हा आहे, तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फक्त बांबू लावायचा.
हं. हां. हां.
ओके, उदाहरणार्थ तर त्यांनी काय केले, असे क्लस्टर केले की जिथे खरंच बांबू ग्रो होतो. निश्चित त्याचा स्टडी केला, अभ्यास केला, त्यानुसार ते केलं, जास्तीत जास्त बांबूचं प्लांटेशन केलं. का तर बांबू इंडस्ट्री जेव्हा टाकायची असेल तर तुम्हाला बांबू हा मेजर रॉ मटेरियल म्हणून कन्सिडर होतो.
हो.
त्यासाठी त्यांनी काय केलंय की पहिले तिथं बांबूची लागवड केली.
हं.
ओके, हजारो हेक्टरवरती बांबूची लागवड केली आणि नंतर तिथे इंडस्ट्री सेटअप केल्या, बांबूपासून बाय प्रोडक्ट बनवल्या.
हं. हं. बाय प्रोडक्ट्स कडे.
आता तुम्ही विचारलं तुम्ही बांबूचे काय काय प्रोडक्ट बनवता, मला एवढे नाव नाही सांगतात, पण तुम्हाला ते 1000 पेक्षा जास्त बाय प्रोडक्ट चायनामध्ये बांबूपासून बनवतात.
हां. हं. हं.
मग ते बांबूचं फर्निचर असो, तुमचा लॅपटॉपचा कीबोर्ड असेल, तुमचं कॅल्क्युलेटर असेल, तुम्हाला वॉटर बॉटल असेल किंवा काही पण, हा फर्निचरचं मोठं काम आहे.
हो. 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 टेक्सटाईलमध्ये पण बरंच म्हणजे शर्ट्स आहेत.
आणि सगळ्यात मोठं काम त्यांनी बघितलं की त्यांनी त्याला प्लाय इंडस्ट्रीमध्ये कन्वर्ट केलं.
हां.
तर बांबूचे प्लाय किंवा बांबूचे रॉ वूड सारखे ते तयार करतात आणि ते फर्निचरला वापरतात. इनफॅक्ट बांबूच्या टाईल्स पण मी बघितल्या.
हां, हां.
हा, बांबूच्या टाईल्समध्ये पण आहे, हा ब्रिक्स पण बनतात.
ब्रिक्स पण बनत असतात.
बांबूचा पल्प, पल्पवरती पण खूप मोठ्या प्रमाणात बांबूच्या पल्पवरती ते काम करतात.
हो.
सगळ्यात मोठी इंडस्ट्री मी तिकडे बांबूपासून दगडी कोळसा, कोल, हा लिटरली तुम्हाला मी सांगतो एवढ्या हाय क्वालिटीचा दगडी कोळसा ते बनवतात आणि तो कोळसा ते कितीतरी देशामध्ये एक्सपोर्ट करतात आणि हजारो करोडचा रेव्हेन्यू चायनामध्ये या बांबूपासून होतोय, बांबूपासून होतोय.
हां. हो. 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 केवळ बांबूमुळे.
तर मला काय म्हणायचं, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेज जे असतं त्याच्यावरती चायना हे परफेक्ट एक्झाम्पल आहे बांबूसाठी आणि ते सेम इंडियामध्ये होऊ शकतं.
हां, हां. होऊ शकतं आपल्या इथे.
येणाऱ्या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप मोठं काम होऊ शकतं.
हं.
आता जसं सरकारचं धोरण आहे की बांबूपासून इथेनॉल बनवायचं, आता ऑलरेडी आसाममध्ये इथेनॉलची खूप मोठी फॅक्टरी लागलेली आहे, चालू झाली ऑलमोस्ट.
हां. रिफायनरी आहे. हं.
आता अशा जर फॅक्टरी छोट्या छोट्या CNG, बायो CNG खूप छान बनतं.
हं. हो.
तुम्ही 200 एकरात जर बांबू असेल तर दररोज 30 ते 25 टन बायो CNG निर्मिती होऊ शकते आणि तुम्ही स्वतःचा एक पंप चालवू शकता.
हं. हां. हां. एक्झॅक्टली.
गव्हर्नमेंटचं धोरण तुम्ही चालवा, किती छान होईल प्रदूषण.
हो. हो ना.
आणि इथेनॉल मला एक्झॅक्टली माहित नाही, पण 30% इथेनॉल तुम्ही ऑइलमध्ये ब्लेंड करू शकता आणि त्याच्या ट्रायल पण घेतलेल्या आहे.
30%. हो.
म्हणजे भारतामध्ये लाखो करोडचा जो ऑइल इम्पोर्ट आहे, म्हणजे पेट्रोल डिझेलचा, जर का 30% इथेनॉल भारतातच निर्माण झालं आणि जर का कधी ते इथेनॉल याच्यामध्ये मिक्स केलं तर ऑलरेडी 30-35% म्हणजे आपला जो
हां. हां. निर्माण झालं. हं.
इम्पोर्ट आहे.
इम्पोर्टचा जो इम्पोर्ट आहे तो थांबेल आणि ही सगळी पैसे शेतकऱ्याला जातील, तर एक शेतकऱ्यांची पण इकॉनॉमी चांगली डेव्हलप होईल.
क्रूड ऑइल्स. चांगली होईल.
तर बांबूवरनं बरंच काय, बांबूचे घरं आहेत, बांबूचे बरंच बरंच काय बांबूवरनं करता येतं. तर बरेच प्रोडक्ट हा एअरपोर्ट बँगलोरचं उदाहरण घ्या तुम्ही, खूप छान वर.
एअरपोर्ट बनलं बांबूचं. <laughs> केम्पेगौडा एअरपोर्ट.
आणि आपलं जे नवीन संसद भवन आहे तिथंही खूप मोठ्या प्रमाणात बांबू यूज केलेला आहे.
हो, हो. हां, हां. हो.
हा, तर म्हणजे बांबूवरती येणारा काळ बांबूसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि आज कोणाला इंडस्ट्री टाकायची असेल त्या दोघांसाठी पण हा सुवर्ण काळ आहे.
हो. कपडे पण बनतात ना बांबूचे?
बांबू फायबर तुम्ही कपडे बनवतात, तुम्ही सगळं, म्हणजे मी म्हणतो की बांबूपासून 1000 पेक्षा जास्त प्रोडक्ट तुम्ही बनवू शकता.
हो. मी ऐकलं जे टॉवेल्स बनतात बांबूचे, ते वॉटर सोकिंगसाठी खूप चांगले. म्हणजे जितका वेळ तुम्हाला दुसऱ्या टर्किश टॉवेल्स वगैरे जे वापरतो त्याने जितका वेळ लागतो तुम्हाला अंग पुसायला, त्याचा निम्मा वेळामध्ये हे सगळं पाणी सोक करून जातं लगेच वगैरे.
सगळ्यात महत्त्वाचं हे ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे.
म्हणजे बाकी जर तुम्ही कपडे जर बघितले तर डेफिनेटली त्यामध्ये केमिकलचा फार मोठा यूज होतो, तर हे शरीरासाठी पण खूप चांगलं आहे.
हो.